नमस्कार, मी स्पर्धक क्रमांक एस तेरा आज तुमच्यासमोर सोयरे सुनीताबाई देशपांडे यांनी लिहिलेल्या सोयरे सकळ या पुस्तकातून रत्नागिरी माझे माहेर याचा याचा एक छोटा भाग वाचणार आहे. समुद्र तर आमच्या घराच्या वरच्या मजल्यावरून समोर अथांग पसरलेला दिसतो. त्यात मध्येच मोठा डोंगर घुसला आहे. त्याच्या एका बाजूला म्हणजे आमच्या समोरच्या समु समुद्र किनाऱ्यावरची वाळू काळी आहे आणि दुसऱ्या बाजूला किनाऱ्यावरची वाळू पांढरी आहे. त्यामुळे हा काळा समुद्र आणि तो पांढरा समुद्र असे रत्नागिरीला दोन समुद्र आहेत. आमच्या काळ्या समुद्राच्या तोंडाशी भाटियाची खाडी येऊन भिडली आहे. या खाडीतून चांदण्या रात्री खूप हिंडून येणे हा आमच्या घराचा अगदी नेमच असे. दोन होड्या एकमेकीला जोडून त्यात भरपूर खाणेपिणे घेऊन संध्याकाळी निघायचे आणि मध्यरात्रीनंतर कधी कधी तर पहाटे पहाटे परतायचे. मग गाणी गाणी म्हणणे, भेंड्या लावणे वगैरेला ऊत येई. संध्याकाळच्या वेळी आकाश खूप लाल झालेले असले तर मासे, विशेषतः बांगडे खूप येणार याची खात्री असे आणि मग दुसऱ्या दिवशी बाजारात बांगड्यांचा भाव काय असेल यावर पैजा लागत. आमच्या लग्नानंतर तर जावई गाण्या वाजवण्यातला म्हणून होड्या होड्यात आमच्यासमोर आमच्याबरोबर मग बाजाची पेटीही येऊ लागली आणि पाण्यावरच्या मैफिली रंगू लागल्या. वरच्या आकाशातून चांदण्याची बरसात तशीच चालू असे. पोटा काळोख लपवणारे खोल पाणी तसेच चाहूकडे पसरले असे. पण आम्ही मात्र आता भिजून चिंब होऊ लागलो ते गाण्यांच्या सुरात आणि हास्याच्या कारंजात. उन्हाळ्याच्या सुट्टीत रत्नागिरीला आंबे खायला म्हणून नातागोत्यांची सगळे मुले मुले कुठून कुठून जमत. आंब्या आंब्यांच्या आड्या फोडल्या की खोलीभर आंबरे प आंबे पसरून पसरून ठेवले जात. आडीतून बाहेर येणारा फळांचा उबदार स्पर्श मला अजूनही आठवतो. मग कुणी केव्हाही खोलीत जावे आणि पिकलेले आंबे निवडून खावे. हात, तोंड आणि कपडेही पिवळे होत, पण त्याची पर्वा नसे हो. पाण्याचे दुर्भिक्ष हे तर आमच्या रत्नागिरीला रत्नागिरीच्या पाचवीलाच पुजलेले. त्यावेळची रत्नागिरी खूपच बदलली. बहुतेक लोक म्हणत खूपच सुधारली. कोण जाणे. पाण्याचे ते दुर्भिक्ष तसेच कायम आहे. वस्ती वाढल्यामुळे तेही वाढलेच आहे म्हणायला हरकत नाही हो. पण त्याच्या जोडीला आंब्यांचे दुर्भिक्षही जाणवू लागले आहे. संस्कृत भाषेने सहकार वृक्ष म्हणून गौरवलेल्या या आंब्यांच्या झाडांनी फळे देणे थांबवले नाही. पण ही फळे आल्या आल्या प्रथम बाहेरगावी प्रवासाला निघून जात. उरली सुरली हिरमुसली होऊन नाईलाजाने मागे राहत. त्यांच्यावरच गावाला समाधान मानावे लागते लागते. झाडावरून आडीत, आडीतून उघड्यावर खोलीत, तिथून पोरांच्या पोटात आणि अंगभर प्रवास करत अंगणात उतरणारा हा सहकार.
आता खूपच दुरावला. आमच्या लहानपणी रत्नागिरीचे रस्ते लाल होते. तो रंग माझ्या रक्ताला आपला वाटे. आता सगळीकडे डांबर पासल्या गेल्यासारखे वाटते. त्या लाल मातीत फुरशी दडत. त्या दंशाने काही लोक मरत. आता हे प्रमाण खूप कमी झाले आहे हे तर खरेच. पण अजूनही दूरदूरच्या डोंगर कपारीतून रानोमाळ फिरून जमवलेल्या लाकूड फाट्यांचे किंवा गवताचे मोळे डोक्यावर घेऊन रत्नागिरीच्या बाजारात ते विकायला येणाऱ्या अनवाणी बायका, छोट छोट्या मोठ्या रांगा सकाळच्या चढत्या उन्हात गावाच्या दिशेने सरकताना दिसतात. शहरातल्या आधुनिक सुखसोयी त्यांच्या ललाटी लागल्या गेल्या नाही आहेत. त्या डांबरी रस्त्यांचे चटके आता पावलांना बसायला लागले की त्यांनाही त्या तांबड्या मातीची ओढ लागत असेल आणि क्वचित एखाद्याची एखादीची वाट्याला येणारे ते फुरसेही त्या डांबरी रस्त्यापेक्षा जवळचे वाटत असेल. Thank you.